राजमाता जिजाऊ, शूर वीरांगना ताराराणी, पुण्यश्लोक अहिल्याबाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई यांच्या स्मृतीस वंदन करून मी माझ्या मनोगतास सुरुवात करते.
देतो मला, देतोच देतो.
अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी आपणास व सभागृहातील सर्व सन्माननीय सदस्यांना महिला दिनाच्या पूर्वसंध्येस महिला दिनाच्या शुभेच्छा देते. 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये हजारो स्त्री कामगारांनी आपल्या अधिकारांसाठी केलेल्या आंदोलनाने महिला हक्क चळवळीला चालना दिली, बळ दिले आणि त्यानंतर जगाच्या पाठीवर ठिकठिकाणी महिला आपल्या अधिकारांसाठी रस्त्यावर उतरू लागल्या. 1975 साली संयुक्त राष्ट्र संघाने अधिकृतपणे महिला दिनाला मान्यता दिली आणि 8 मार्च 1943 ला भारतामध्ये पहिल्यांदा महिला दिन साजरा करण्यात आला. अध्यक्ष महोदय, एकूणच पाहिले तर या महिला दिनाची पार्श्वभूमी हा महिलांचा संघर्ष आहे.
त्यांचा माईक बंद करा वडेट्टीवारांचा.
महिलांनी आपल्या अधिकारांसाठी उठवलेला आवाज आहे, आपल्या हक्कांसाठी उभारलेला निडर लढा आहे. म्हणून आपल्या सर्वांना हे लक्षात घ्यावे लागेल की अधिकार आणि हक्क हे मागून मिळत नाहीत, ते लढूनच घ्यावे लागतात आणि त्यासाठी इतिहास नेहमी आपल्याला सांगत असतो. अध्यक्ष महोदय, आजच्या काळामध्ये महिलांना खरंच त्यांचे अधिकार आणि त्यांचा योग्य सन्मान मिळाला का आहे का हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आपण सामान्यतः स्त्रीला देवीची उपमा देतो. 21व्या शतकातील स्त्री ही खरंच दुर्गेचं रूप आहे. दुर्गा मातेच्या हातामध्ये एका हातात तलवार, एका हातात त्रिशूळ, एका हातामध्ये खडग, एका हातात चक्र, एका हातात धनुष्य, एका हातात शंख असतं. तशाच प्रमाणे आता 21व्या शतकातल्या महिलेच्या हातामध्ये एका हातात लाटणं, एका हातात कालथा, एका हातामध्ये मुलाची दप्तर, एका हातात नवऱ्याचा ऑफिसचा डबा आणि एका हातात स्वतःच्या ऑफिसची बॅग, अशा प्रकारे ती तारेवरची कसरत करून स्वतःला सिद्ध करण्याचा आणि या पुरुष प्रधान समाजामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करण्याचा संघर्ष करत असते.
कोण नाही?
अध्यक्ष महोदय, मला आज अभिमानाने सांगावंसं वाटते की आपलं महाराष्ट्र शासन हे प्रत्येक महिलेच्या या अस्तित्वाच्या लढाईमध्ये महिलांच्या सोबत आहे.
अरे बापरे,
ग्रामीण भागात घरपट्टीवर नवऱ्यासोबत बायकोचं नाव लावणं असेल, रेशन कार्डवर कुटुंब प्रमुख म्हणून महिलेचं नाव लिहिणं असेल किंवा आता प्रॉपर्टी कार्डवरती नवऱ्यासोबत बायकोचं नाव लावणं असेल, हे असे अनेक क्रांतिकारी निर्णय महाराष्ट्रामध्ये झालेले आहे.
फोन लावून बोलवा कोण तालुका असतील त्यांना.
आणि मला खास करून आजच्या दिवशी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महिला बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदितीताई यांचं खास अभिनंदन करायचंय की त्यांनी गेल्या वर्षी जो क्रांतिकारी निर्णय घेतला की प्रत्येक बाळाच्या नावामध्ये आईचं नाव लावलं गेलं पाहिजे. 1 मे नंतर जन्माला आलेल्या प्रत्येक बाळाच्या नावामध्ये आईचं नाव हे लावलं गेलं पाहिजे. हा निर्णय फक्त क्रांतिकारकच नाहीये तर देशातील इतर राज्यांसाठी पथदर्शी निर्णय आहे. अध्यक्ष महोदय, मी स्वतः हा अनुभव घेतलेला आहे. अदितीताई, मला तुम्हाला सांगावं आवडेल की 14 वर्षांपूर्वी मी माझ्या दोन्ही मुलांच्या नावामध्ये त्यांच्या सगळ्या डॉक्युमेंट्समध्ये त्यांच्या वडिलांच्या नावासोबत माझंही नाव लावून घेतलं आणि त्यावेळेला अध्यक्ष महोदय मला हे सांगण्यात आलं शाळेतून की तुम्हाला तुमचं नाव जर लावायचं असेल तर तुम्हाला ॲफिडेव्हिट करून द्यावं लागेल. त्यावेळेला मला ॲफिडेव्हिट करावं लागलं आणि त्याच वेळेला एक प्रण घेतला मनामध्ये की ही लढाई मी लढू शकते पण प्रत्येक आई ही लढाई लढू शकणार नाही. आणि त्या दिवसापासून मी ज्या संघटनेत होती त्या संघटनेमार्फत आंदोलनं सुरू केली, अनेक आंदोलनं केली. ठाणे, पालघर, नाशिक जिल्ह्यातल्या जवळपास 80 ग्रामपंचायतींचे ठराव हे आपण शासनाला दिलेले आहेत. ग्रामपंचायतींनी असं नमूद केलेलं आहे की जन्माचा दाखला देताना आईचं नाव लिहून द्यावं. त्यानंतर अनेक पाठपुरावे झाले, अनेक सन्माननीय सदस्यांनी हा विषय विधानसभेमध्ये मांडला आणि आपल्या महाराष्ट्र शासनाने ह्या निर्णयाला मान्यता देऊन हा निर्णय लागू केला. त्याबद्दल मी त्यांचे खरंच सगळ्या महाराष्ट्रातल्या मातांच्या वतीने आभार मानते. पण अध्यक्ष महोदय, हा निर्णय लागू करून फक्त चालणार नाही तर त्याची 100% अंमलबजावणी करणं सुद्धा गरजेचं आहे. मी तुम्हाला उदाहरण म्हणून एक आकडेवारी फक्त सांगते. वसई विरार महानगरपालिकेमधले 1 मे 2024 पासून 20 फेब्रुवारी पर्यंतची ही आकडेवारी आहे. एकूण 9250 जन्माचे दाखले दिले गेले आहेत या कालावधीमध्ये आणि त्यापैकी 4941 दाखल्यांमध्ये आईचं नाव नमूद करण्यात आलंय, परंतु 3277 दाखले हे आईच्या नावाशिवाय देण्यात आलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्यामुळे आपल्याला हे बघावं लागेल की जशी परिस्थिती वसई विरार महानगरपालिकेची आहे तशीच इतरही पूर्ण राज्यामध्ये असू शकते अध्यक्ष महोदय. त्यामुळे ह्या गोष्टीची अंमलबजावणी 100% होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मला दोन आणखी महत्त्वाच्या मुद्द्यांवरती बोलायचं आहे.
अध्यक्ष महोदय, आपण नेहमी आई म्हणायचं बोलतो की आई, महिलेला आई बनणं हे वरदान आहे, पण ते वरदान मासिक पाळीशिवाय शक्य होत नाही. पण ह्या मासिक पाळीमध्ये राखण्याची जी स्वच्छता असते, जे आरोग्य राखलं गेलं पाहिजे, त्याबद्दल आपण चर्चा करत नाही. आणि मला महाराष्ट्र राज्यातल्या 6 करोड महिलांबद्दल बोलायचं नाहीये, पण मला त्या 47,50,000 महिलांबद्दल बोलायचंय, ज्या महिला अंत्योदय कार्डधारक आहेत, ज्या महिला गरिबी रेषेच्या खाली आहेत, त्या महिलांना सॅनिटरी नॅपकिन घेणं परवडणार आहे का? ज्या महिला स्वतःच्या 2 वेळेच्या अन्नासाठी संघर्ष करतायत, ज्या महिला आपलं पोट कापून कापून आपल्या मुलांचा सांभाळ करतायत, ज्या महिला वीटभट्टीवर, द्राक्षाच्या मळ्यामध्ये, कोळसा भट्टीवरती काम करतायत, अशा महिला मासिक पाळीमध्ये त्यांचं आरोग्य कसं सांभाळतील हा प्रश्न आपल्या प्रत्येकाला पडला पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने 2018 साली अस्मिता योजना सुरू केली होती, पण ती 2022 साली बंद झाली अध्यक्ष महोदय.
कुठे जायचंय? खोडके साहेब इकडे बसलेले, कुठे चाललात?
पण तीही योजना ह्या महिलांपर्यंत पोहोचत नव्हती.
बोलायचं?
त्यामुळे मला आपल्या मार्फत एक शासनास विनंती करायची आहे की जसं आपण अंत्योदय रेशन कार्ड धारकांना रेशनिंग कार्डवरती धान्य पोहोचवतो, त्याचप्रमाणे आपण रेशनिंगच्याच दुकानांवरती या महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिन पुरवण्यात यावी आणि योजना बनवावी.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, मला आणखीन एकच मागणी अध्यक्ष महोदय या निमित्ताने करायची आहे. आपल्याकडे अनाथ मुलं खूप आहेत, पण या अनाथ मुलांमध्ये सुद्धा ज्या मुली असतात त्यांना 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर अनाथाश्रम सोडावं लागतं, त्या बेघर होतात. तर ह्या मुलींचं पालकत्व अध्यक्ष महोदय शासनाने स्वीकारलं पाहिजे. तसंच रस्त्यावर राहणारी जी कुटुंब असतात त्यातल्या विशेषतः मुली असतात, मुली जर घरीच सुरक्षित नसतील तर त्या रस्त्यावर कशा राहतील, त्यामुळे त्यांचंही पालकत्व स्वीकारलं पाहिजे. आणि शेवटी संपवताना अध्यक्ष महोदय मला फक्त एवढंच म्हणायचंय की कौटुंबिक हिंसाचार कायदा आपण घेतलेला आहे. मी दोनच ओळीमध्ये फक्त हा मुद्दा संपवते अध्यक्ष महोदय, बोलण्यासारखं खूप आहे की तोंडातले दात आणि पंजामधले नख काढलेला वाघ जसा असतो तसा या कौटुंबिक हिंसाचार कायद्याचं झालेलं आहे अध्यक्ष महोदय. तर हा कायदा सक्षम करणं गरजेचं आहे आणि प्रत्येक कौटुंबिक हिंसाचार ज्या महिलेवर होतो तिला न्याय देण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. संपवताना मला फक्त एकच सांगायचंय की जी श्रीजयाताईंनी जी मागणी केली त्या मागणीला माझा पाठिंबा आहे.
चला ताई कन्क्लूड करा.
आमच्या प्रेरणास्त्रोत असलेल्या महान स्त्रियांचा एकतरी फोटो या सभागृहात लागला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि एकच फक्त सांगून मी अध्यक्ष महोदय संपवते, वो लढी तो अधिकार मिला मतदान का, वो लढी तो अधिकार मिला समान वेतन का, वो लढी तो अधिकार मिला शोषण विरुद्ध संरक्षण का, वो लढी तो अधिकार मिला पंचायत से संसद में आरक्षण का, वो लढी तो अधिकार मिला सम्मान से जीने का, वो थी, वो है, वो रहेगी एक महिला रूप दुर्गा माँ का. आणि पुढच्या वेळेला थोडीशी आणखीन जास्त वेळ बोलण्याची संधी मिळावी अशी विनंती करते अध्यक्ष महोदय.
Good, very good, very good, very good.
धन्यवाद.
टाळ्या वाजवा की, असेच काय बसलायत. धन्यवाद.